INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. मुस्लिम धर्मीय बांधवांचा सर्वात पाक तथा पवित्र महिना म्हणजे रमजान. देशातच नव्हे तर संपूर्ण विश्वात सदर रमजान महिन्याअंतर्गत संपूर्ण महिनाभर मुस्लिम बांधव आपले रोजे ठेवत असतात. त्याच अनुषंगाने रमजान महिन्यानिमित्त गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत तसेच प्रामुख्याने हिंदू मुस्लिम राष्ट्रीय ऐक्याचे ज्वलंत मूर्तिमंत उदाहरणाच्या अनुषंगाने प्राचीन शिवमंदिराचे पुजारी तथा माजी नगरसेवक विजयदादा पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली युवासेने युवराज पाटील तथा त्यांच्या टीमच्या माध्यमातून उल्हासनगर 5 येथील विजयदादा पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालय परिसरात दावत इफ्तार पार्टीचे आयोजन रमजान महिन्यातील शेवटच्या शुक्रवारच्या निमित्ताने सायंकाळी 6 ते 8 या कालावधी अंतर्गत दिनांक 28 मार्च 2025 रोजी करण्यात आले होते. रमजान निमित्त अंबरनाथ येथील प्राचीन शिव मंदिराचे पुजारी तथा माजी नगरसेवक विजयदादा पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच युवासेनेचे युवराज पाटील यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर दावती इफ्तार या रोजा पार्टीला अंबरनाथ तसेच उल्हासनगर परिक्षेत्रातील तब्बल 1800 ते 2000 मुस्लिम धर्मीय बांधवांनी विशेष उपस्थिती लावत सदर रोजा इफ्तार पार्टीला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. तसेच सदर रोजा इफ्तार पार्टीला अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमातचे कार्याध्यक्ष आरिफभाई काझी तसेच सहसचिव ख्वाजा युनिस चौधरी, माजी नगरसेवक बिस्मिल्ला शेख तसेच युवा सेनेचे उपशहर अधिकारी यश पाटील तथा युवा सेनेचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते तसेच अंबरनाथ परिक्षेत्रातील ज्येष्ठ पत्रकार कमर काझी, युसुफ शेख, अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे अध्यक्ष अजयराव चिरवेला अशा व इतर अनेक मान्यवरांनी आवर्जून उपस्थिती लावत आपला सक्रिय सहभाग नोंदवला. नमाज अदा केल्यानंतर सदर रोजा इफ्तार पार्टी संपन्न झाली. गत अनेक वर्षांपासून अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिराचे पुजारी तथा माजी नगरसेवक विजय पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली रवी पाटील, युवराज पाटील, रुद्रराज पाटील आदी पाटील परिवाराच्या माध्यमातून उल्हासनगर तसेच अंबरनाथ परिक्षेत्रातील हजारो मुस्लिम धर्मीय बांधवांसाठी रमजान निमित्त दावते इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात येते. मुस्लिम धर्मीय बांधवांचा सर्वात पाक तथा पवित्र सण असणाऱ्या रमजान निमित्त तसेच प्रामुख्याने रमजान महिन्यातील शेवटच्या शुक्रवार निमित्ताने आयोजित सदर दावते इफ्तार पार्टीचे प्रमुख आयोजक तथा अंबरनाथ येथील प्राचीन शिव मंदिराचे पुजारी तथा माजी नगरसेवक विजय पाटील यांनी तसेच युवा सेनेचे युवराज पाटील यांनी सर्व मुस्लिम धर्मीय बांधवांना पवित्र अशा रमजान महिना तसेच आगामी येणाऱ्या ईद सणाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच हिंदू तसेच मुस्लिम धर्मीय बांधवांमध्ये भाईचारा, एकोपा, सामंजस्य अबाधित राहो असा आशावाद देखील सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक विजयदादा पाटील तसेच युवराज पाटील यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
रमजान महिन्याचा शेवटचा शुक्रवार सालाबादप्रमाणे याही वर्षी विजय पाटील साहेब यांच्या संपूर्ण टीमकडून पॅनल क्रमांक 19मध्ये मोठ्या संख्येने इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जातं. त्या ठिकाणी 1700 ते 1800 लोकांची इथे इफ्तार पार्टी उपस्थिती होती.
आज आम्ही इथे आलो, इफ्तार पार्टीचं आयोजन केलं माननीय विजय पाटील साहेबांनी आणि आमचे सहयोगी युवराज पाटील साहेबांनी आम्हाला निमंत्रण दिला होता आणि एक चांगल्या पद्धतीने त्यांनी आयोजन केलं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण हे प्रोग्राम सक्सेसफुल पार पाडला आणि बालासाहेबांचा विचार 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे विचाराप्रमाणे पुढे आमचे सहयोगी युवराज पाटील साहेब आणि विजय पाटील साहेब पुढे चाललेले आहे. समाजमध्ये एकता आणि एकमताचा चांगला संदेश या माध्यमाने त्यांनी पेश केला.
हमने अक्सर देखा है, जो भी राजकारण करता है वो सिर्फ राजकारण करता है, पर राजकारण के साथ अगर कोई समाजकारण करता है तो वो विजय पाटिल साहब और युवराज पाटिल है. ये हमने इतने सालों में अक्सर देखा है, हर समाज को एक साथ लेकर चलने में और हिंदू मुस्लिम में जहां आज के तारीख में हम देख रहे हैं दरार पैदा हो रही है, पर इस दरार को मिटाने का काम यहाँ उल्हासनगर जैसे शहर में विजय पाटिल साहब और युवराज पाटिल कर रहे हैं.
माननीय विजय चाहू पाटिल साहब, जो कई सालों से इस तरीके से इफ्तार पार्टी का एहतमाम करते आए हैं और अल्हम्दुलिल्लाह आज भी उस चीज़ का पूरा किया गया और बहुत ही सक्सेसफुल रहा. मैं ये शुभकामना देता हूँ कि इसी तरीके से और आगे भी करते रहें.